वास्तुशास्त्राच्या समजुती आणि संकल्पनानुसार संध्याकाळची वेळ जेव्हा सूर्य मावळायला लागतो ही वेळ वास्तूच्या नियमानुसार महत्त्वाची असते. या मुहूर्ताला ब्रह्ममुहूर्त म्हणूनही ओळखले जाते. यावेळी काही कामं करण्यास आपल्याला घरातील जाणती माणसे नकार देतात. झाडाला हात लावू नको, झाडू मारू नको असे आपले आई बाबा आजी सांगतात. त्यामागे काय कारण आहे ते आज आपण जाणून घेऊयात. मंडळी, वास्तुशास्त्रानुसार संध्याकाळची वेळ ही देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ मानली जाते, जी वास्तुदोष निर्माण होऊ नये म्हणून विचारात घेतली जाते. यावेळी वास्तू नियमांचे पालन केल्याने संपत्ती, समृद्धी आणि आनंदात वाढ होण्याची विशेष ओळख आहे. वास्तुशास्त्रातील काही नियमानुसार संध्याकाळी पैसे उधार न देण्याचा सल्ला देण्यात आला आहे. याचे मुख्य कारण असे आहे की यावेळी पैसे उधार किंवा उधार घेतल्याने लक्ष्मीचा कोप होऊ शकतो आणि आर्थिक समस्या उद्भवू शकतात. वास्तुशास्त्रानुसार संध्याकाळी पैसे उधार न देणे याशिवाय पैसे उधार न घेणे हे देखील चांगले मानले जात नाही. या श्रद्धेमागची कल्पना अशी आहे की यावेळी पैसे उधार घेतल्याने व्यक्ती कर्जाच्या ओझ्याखाली येऊ शकते. अनेक वेळा कर्जाची परतफेड होत नाही. तुळशीचे रोप असे मानले जाते माता लक्ष्मीचा वास असतो. तुळशीला सद्गुणांचे प्रतीक आणि धार्मिक महत्त्व आहे. धार्मिक श्रद्धेनुसार तुळशीचे रोप पूजनीय मानले जाते. तिच्या घटकांमध्ये देवत्व आहे. वास्तुशास्त्रानुसार संध्याकाळी जेव्हा सूर्यास्तानंतरही अंधार नसतो तेव्हा चुकूनही तुळशीची पाने तोडू नयेत असा सल्ला दिला जातो. संध्याकाळी वास्तुदोष टाळण्यासाठी हा एक नियम आहे. तुळशीची पाने न तोडल्याने वास्तूमध्ये लक्ष्मीचे आगमन राहते आणि धनसमृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते, जे चांगले मानले जाते. दिवा लागताच लगेचच घराचं मुख्य दार बंद करू नका. ही वेळ लक्ष्मीच्या येण्याची असते, त्यामुळे बंद दारावरून ती माघारी परतू शकते अशी धारणा आहे. संध्याकाळच्या वेळी घरात शुभ मंत्रांचा जप करावा, चुकूनही झोपून राहू नये. दुसरी गोष्ट म्हणजे स्त्रिया सायंकाळी घरातील अंगण, घर साफ करतात. सायंकाळच्या वेळी झाडून काढणे टाळावे, कारण असे केल्यास घरात येणारी लक्ष्मी बाहेर पडते. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, बरेच लोक घरातील लोक सायंकाळच्या वेळी वाद घालतात, भांडणे करतात. तुम्ही हे लक्षात ठेवलं पाहिजे की सायंकाळची वेळ जी वेळ माता लक्ष्मीची येण्याची वेळ आहे त्यावेळी आपण आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. भांडू नका, वादविवाद करू नका. महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरामधील स्त्रियावर कधीही रागावू नका, त्यांच्यावरती ओरडू नका. घरातील स्त्रिया माता लक्ष्मीचे प्रतीक असतात, त्यामुळे हे नियम नक्की पाळा आणि तुम्हाला हवी असलेली सुखशांती समाधान तुम्हाला आपोआपच मिळेल. मंडळी, घराची सजावट करत असताना आपण विविध वस्तूंनी आणि फोटोनी किंवा पेंटिंग लावून घराची सजावट करत असतो. केवळ लिव्हिंग रूममध्येच नव्हे तर प्रत्येक खोलीत किंवा पेसेजमध्येही विविध फोटो आणि पेंटिंग लावून घराची शोभा वाढवली जाते.
मात्र जर तुम्ही वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये काही पेंटिंग आणि फोटो योग्य ठिकाणी लावलेत तसेच घरातील समस्या कमी होऊ लागतात आणि लाभ होऊ लागतो. तसेच घरामध्ये सुख समृद्धी देखील नांदते. घरात अशा अनेक भिंती असतात ज्यावर आपण विविध पेंटिंग, होम डेकोरेशन लावतो. अनेकदा त्या पेंटिंग अशुभ नसली तरी त्यांची जागा किंवा दिशा चुकीची असल्याने देखील त्याचा घरामध्ये सकारात्मक किंवा नकारात्मक परिणाम दिसून येतो. यासाठीच योग्य पेंटिंग लावत असताना त्याचं स्थान देखील योग्य असणं गरजेचं आहे. तेव्हा पाहूयात घरात कोणत्या पेंटिंग किंवा फोटो लावणं शुभ ठरतं. घरामध्ये धावणाऱ्या घोड्यांचा म्हणजे हॉर्सेसचा फोटो लावणं शुभ मानलं जातं. धावणारे घोडे हे यशाचं, समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. घरात सकारात्मकता वाढवण्यासाठी धावणाऱ्या घोड्यांचं चित्र घरामध्ये तुम्ही लावू शकता. मात्र यामध्ये 7 धावणारे घोडे असावेत. तसंच ही फोटो फ्रेम दक्षिण दिशेला लावल्यास त्याचा अधिक लाभ होतो. हिंदू धर्मामध्ये लक्ष्मी मातेला धनदेवता मानलं जातं. यासाठीच घरामध्ये आर्थिक संपन्नता आणण्यासाठी घराच्या उत्तर दिशेला लक्ष्मी माता किंवा कुबेराचा फोटो लावावा. लक्ष्मी मातेचा फोटो लावताना माता लक्ष्मी कमळामध्ये बसून त्यांच्या हातातून धनाचा पाऊस होतानाचं चित्र असावं. असा फोटो लावल्याने आर्थिक तंगी दूर होण्यास मदत होते आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद राहून धनलाभही होतो. घरामध्ये पाण्यात पोहणाऱ्या माशांचा फोटो किंवा पेंटिंग लावणं देखील शुभ मानलं जातं. यामुळे कुटुंबातील व्यक्तींना दीर्घायुष्य लाभतं. तसंच घरामध्ये गायीच्या तिच्या वासरासोबतचा फोटो लावल्याने देखील घरामध्ये सुख समृद्धी नांदते. घरामध्ये सूर्योदय, पर्वतरांगा आणि पाण्याचा फोटो लावणं देखील शुभ मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये उगवत्या सूर्याचं पेंटिंग लावल्यास जीवनामध्ये नवी उमेद निर्माण होते आणि घरामध्ये सकारात्मकता वाढते. तसंच घरामध्ये फुलांचे फोटो किंवा पेंटिंग लावल्यानं पती पत्नी किंवा घरातील वादविवाद कमी होण्यास मदत होते. घरामध्ये वाहत्या नदीचं चित्र लावल्याने सकारात्मकता वाढण्यास तर मदत होतेच, शिवाय यामुळे ताणतणाव कमी होतो. या पेंटिंगमुळे घरामध्ये ऊर्जा प्रवाहित राहते आणि वाहत्या नदीचं पेंटिंग घर किंवा ऑफिसच्या पूर्वोत्तर दिशेला असावं. अनेक जण घराची सजावट करत असताना कुटुंबियासोबतचे खास फोटो देखील घरात लावतात. हे फोटो लावताना योग्य दिशेला लावणं गरजेचं असतं. घरात कुटुंबातील सदस्यांचे फोटो दक्षिण दिशेला असावेत, तर लहान मुलांचे फोटो किंवा लँडस्केप तसंच जंगलांचे फोटो पश्चिम दिशेला लावल्यास घरामध्ये सकारात्मकता वाढते. नवविवाहित जोडप्याचे फोटो कायम खोलीत दक्षिण दिशेला असावेत. यामुळे जोडप्यांमध्ये प्रेम वाढतं. अशा प्रकारे वास्तुशास्त्रानुसार तुम्ही तुमच्या प्रियजनांना भेटवस्तू दिल्यास त्यांना ती नक्की आवडेल. शिवाय त्यांचं भाग्य उजळण्यासही मदत होईल.